इतका सुंदर आवाज आणि इतकी सुंदर एखाद्या कवी संमेलनाची सुरुवात, हे संमेलन पुढे कुठल्या पद्धतीनं यशस्वी होणार आहे याची चाहूल देणार आहे किंवा याचं सुतोवाच करणार आहे. अजूनसुद्धा मला असं वाटतं की आपण असं दूर दूर सगळा तो महिला वर्ग दूर बसला आहे, तर ते खूपदा असं असतं की ते असं पतली गलीने नंतर निघून जातात ना, त्याच्या सोयीसाठी सगळे लांब बसतात की काय वगैरे असं मला सतत वाटतं. तेव्हा ह्या सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत त्या आम्हाला त्रासदायक आहेत, जरा कृपया पुढे येऊन बसलात तर आम्हाला खूप आवडेल. विशेषतः पाठीमागे अगदी जी शेवटच्या रांगेत माणसं आहेत त्यांनी कृपया या पुढे या, छान जागा आहे आणि ती भरली तर आम्हाला फार आनंद होईल वगैरे. जसं रमजानची ही कविता आहे तशी आणखीन एक मराठीमध्ये मुलींची कविता आहे, ती मला या निमित्तानं आठवते. माझी मुलगी जरा अभिनय करते, जरा सिरियलमध्ये कामं बिमं करते, तर मला खूपदा वाटतं की तिने या अशा कार्यक्रमाला यावं. मला माहिती आहे मॅडमनी मला गेल्या वेळी सांगितलं होतं की तिला बोलवा म्हणून, पण ती येत नाही. अलीकडच्या मुली जरा ॲटिट्यूड दाखवतात, हां मला शूटिंग आहे, मला ऑडिशन आहे, मला काम आहे. तर मी म्हणतो की ठीक आहे, तुला काही येत जमत नाही ना तर मी काही काळजी करत नाही, कारण माझ्याकडे आमच्या प्रदीप निफाडकरांची कविता आहे. काय कविता आहे की जागोजागी भेटत असते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी मुलासारखे राबत असते माझी मुलगी, चित्र काढते, पोळ्या करते, गाणी गाते, दुःखालाही खुशाल पिसते माझी मुलगी, घरी यायला मला जरासा उशीर होता, घरी यायला मला जरासा उशीर होता, आई सोबत जागत बसते माझी मुलगी. आणि आठवते मज माझी आई अशीच होती, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी. मराठीमध्ये ह्या सगळ्या अशा खूप सुंदर सुंदर कविता आहेत आणि त्या कविता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करतायत. पण मला महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्राचं खूप आभार मानावे वाटतात. गेली जवळजवळ तीन चार वर्ष मी या मंडळाशी खूप संबंधित आहे. याचं कारण ज्या वेळेपासून रविराज येळवे यांनी कामगार आयुक्त म्हणून ही सगळी सूत्र हातात घेतलीत तेव्हापासून त्यांनी विलक्षण झपाट्यानं फक्त साहित्यात नाही तर क्रीडेमध्ये सुद्धा, आमची लायब्ररीसुद्धा इतकी सुंदर, म्हणजे एल्फिस्टनला जाऊन आपण जर का बघितलं तर काय इमारतीचा सगळा कायापालट झालेला आहे. आणि आज मुद्दामून ओळख करून देण्याचं कारण असं की आपण महेशची आणि मंदारची ओळख करून दिली, पण मॉडेल म्हणून आज रविराजच तिथे उभे आहेत किंवा बसलेले आहेत, तेव्हा ते सुद्धा एक वन ऑफ the artist आज म्हणून बसलेले आहेत. पण मी सुजाच्या वहिनीकडे बघतोय तर तिला जरा गंमत अशी वाटते की काही न बोलता एवढा वेळ उभं राहायचं आहे अशी एक शिक्षा मिळालेली आहे रविराज साहेबांना. तर ती मनातल्या मनात हेच म्हणते की बरं झालं, असंच पाहिजे, असंच पाहिजे. असो, तर एकदा टाळ्या जोरदार रविराज येळवे सरांसाठी होऊ द्या.